अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की दत्त महाराजांची भक्ती केल्याने, दत्त महाराजांच्या सेवेचा एक भाग म्हणून गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये काय चमत्कार घडतात. एका ताईंना दत्त महाराजांच्या सेवेने गुरुग्रंथाच्या म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ आहे त्या पारायणाने एक आलेला अत्यंत चमत्कारिक असा अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दत्तप्रभूंची जर आपण श्रद्धेने सेवा केली तर आपल्याला अनुभूतीही आल्याशिवाय राहत नाही. तर आजचा एक छोटासा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. जो भक्त श्रद्धेने दत्त महाराजांची सेवा करतो, आपलं सर्वस्व त्यांना समर्पित करतो, त्याच्या आयुष्यामध्ये कुठलीच दुःख राहत नाही आणि अशक्यही शक्य करतील असे जे दत्तप्रभू आहेत, आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी अशक्य आहेत त्या शक्य व्हायला लागतात. एक ताई असतात, तर त्या ताईंचा अनुभव असा आहे की त्या ताई म्हणतात की 2022-23च्या दरम्यान माझं लग्न झालं नव्हतं. मी आणि माझी आई एकत्र राहत असायचो, आम्ही दोघीच एकमेकींसाठी होतो. माझी आई सतत आजारी पडायला लागली, त्यामुळे मी खूप हॉस्पिटल वगैरे केले, पण कुठल्याच डॉक्टरांना काहीच आजार कळत नव्हता आणि आईला तर कुठल्याच ट्रीटमेंटचा काहीच फरक कळत नव्हता. शेवटी डॉक्टरांनी सांगितलं की आपण त्यांची पूर्ण बॉडी स्कॅन करूया आणि मग त्याचे रिपोर्टवरून आपण बघूयात. मग सगळं झाल्यानंतर रिपोर्ट आले आणि त्या रिपोर्टमध्ये असं निघालं की त्या ताईंच्या आईला क्षयरोग झाला होता, तो पण अतिशय गंभीर स्वरूपामध्ये झाला होता. क्षयरोग हा अत्यंत गंभीर प्रमाणात म्हणजे दुसऱ्या स्टेजला गेला होता आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की ट्रीटमेंट घेऊनही त्या वाचू शकतील की नाही हे आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. हे ऐकून तिच्या पायाखालची जमीनच हादरते, कारण तिला तिच्या आईशिवाय या जगात कोणीच नव्हतं आणि मग तिला खूप दुःख होतं. ती सतत दिवस रात्र रडू लागते, सतत त्याच गोष्टीचा विचार करते आणि त्यामुळे तिला मायग्रेनचा आजार होतो. म्हणजे त्या ताईला असं वाटतं की आधीच आईला क्षयरोग झालाय आणि माझ्या या गोष्टींमुळे मलाही मायग्रेन झालं, मग तर ती जास्तच दुःखी व्हायला सुरुवात झाली. खूप रडते, खूप रडते, तिला काय करावं हे सुचतच नसतं, कारण त्या दोघींना एकमेकींशिवाय कोणीच नसतं. मग ती जवळच असलेल्या एका स्वामी मठामध्ये जाते. तिथे स्वामींसमोर बसून ती खूप रडत असते. तेव्हा तिथले पुजारी काका तिला विचारतात की काय झालं, तू का रडतीयेस? तेव्हा ती तिची सगळी कहाणी म्हणजे तिच्या आईची, तिला मायग्रेन झालेलं सगळं काही त्या काकांना सांगते. तेव्हा ते पुजारी काका म्हणतात, तू काळजी करू नको, तू आज स्वामी दरबारात आली आहे ना, तर स्वामी तुझं सगळं काही चांगलं करतील, फक्त विश्वास ठेव आणि सेवा कर. त्यानंतर ती एकदा तिच्या मैत्रिणीसोबत अक्कलकोट गाणगापूरच्या दर्शनाला जाते. अक्कलकोट गाणगापूर या ठिकाणी ही दत्त महाराजांसमोर स्वामींसमोर खूप रडते आणि तिथे ती त्यांना प्रार्थना करते की माझ्या आईला बरं करा, माझ्या आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून तिच्यावरती ज्या ट्रीटमेंट आहेत या गोष्टी करण्याची गरजसुद्धा लागू देऊ नका. जर तुम्ही माझ्या आईला बरं केलं तर मी माझ्या आईला दर्शनाला पुढच्या वेळी येताना घेऊन येईल, अशी ती प्रार्थना करते, कळकळीची विनंती करते, मी तुमची सेवा करेल अशी ती विनंती करते आणि घरी येते.
त्यानंतर ती लगेचच गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय दररोज नित्यसेवेमध्ये पठण करायला सुरुवात करते. त्याच्यामध्ये ती कसलाही गॅप घेत नाही. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करायला सुरुवात करते. दत्त महाराजांची स्वामींची मनोभावे ती सेवा करते, म्हणजे जसं तिला जमल तसे ती सेवा करत असते. आणि अगदी वर्षभरामध्ये असा चमत्कार तिला पाहायला मिळतो की तिच्या आईला हॉस्पिटलमध्ये जायला लागत नाही, घरच्या घरी ती गोळ्या औषधांनी बरी होते. आणि तिचे जेव्हा परत एकदा टेस्ट केल्या जातात तेव्हा तिचे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल येतात. डॉक्टरसुद्धा ते रिपोर्ट्स पाहून शॉक होतात. डॉक्टर म्हणतात क्षयरोग झालेला व्यक्ती लवकर बरा होत नाही किंवा बरे होण्याची गॅरंटीसुद्धा दिली जात नाही, पण तुमच्या आईने घरच्या घरी गोळ्या औषधांवरतीच त्या बऱ्या झालेल्या आहेत आणि त्यांचे रिपोर्ट नॉर्मल झालेले आहेत, तर त्यांचा पूर्णपणे क्षयरोग निघून गेलेला आहे. हे पाहून डॉक्टरसुद्धा शॉक होतात. आणि मग तेव्हापासून त्या ताई म्हणतात की मला इतका चमत्कारिक असा अनुभव आलेला आहे की अशक्य गोष्ट होती ती शक्य झाली. तेव्हापासून मी दत्त महाराजांची स्वामींची मला जशी जमेल तशी सेवा करते, पण मी ते सेवेमध्ये कधीच खंड पडू देत नाही. त्यांच्यावरती माझी कायम श्रद्धा आहे आणि कायम राहील असा अनुभव त्या ताईंचा आहे. तर त्या ताईंना जसा दत्त महाराजांचा स्वामींचा अनुभव आला आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये आयुष्यभर स्वामींची दत्त महाराजांची सेवा करण्याचं ठरवलं. त्या काय म्हटल्या की मी कधीच आता सेवा सोडणार नाही, कारण मला खूप चमत्कारिक अनुभव दत्तप्रभूंनी दिलेला आहे. म्हणजे या अनुभवातून आपल्याला काय कळतं, तर कुठल्याही भक्ताने जर मनोभावे श्रद्धेने देवाला पुकारलं, देवाची सेवा केली तर देव कधीच आपल्याला एकटं सोडत नाही आणि आपल्याला अनुभूती दिल्याशिवाय देव राहत नाही. म्हणजे आपल्याला कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा अनुभव मिळतो, चमत्कार मिळतो, आपल्या इच्छा पूर्ण होतात, संकट दूर होतात. तर तुम्ही सुद्धा दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची अगदी मनोभावे सेवा करा. मी म्हणत नाही की तुम्ही दररोजच्या दररोज पारायण करा, पण गुरुचरित्रातील 14वा 18वा अध्याय, स्वामी समर्थ महाराजांच्या श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, तारक मंत्र, त्याचप्रमाणे तारक 11 माई श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप झालं, स्वामीचरित्र सारामृतचं पारायण झालं दररोजचे नित्यसेवेमधलं, गुरुचरित्र तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा, एवढं थोड्या छोट्या छोट्या सेवा, यातील कुठलीही सेवा तुम्ही करा पण श्रद्धेने करा, तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचे सुद्धा काही असे अनुभव असतील गुरुचरित्र ग्रंथाबद्दल, स्वामीचरित्र सारामृतबद्दल किंवा स्वामी दत्त महाराजांच्या सेवेबद्दल, तर मला ते नक्की कमेंट्समध्ये शेअर करा. म्हणजे मी तेही इतरांसोबत शेअर करेन आणि त्यामुळे सर्वांना प्रेरणा मिळेल आणि तेही सेवेमध्ये लागतील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ. ब्लेस.